Tasty Food and vlogsमध्ये तुमचं स्वागत. नमस्कार मंडळी, दुपारचे वाजलेले आहेत 12:45 आणि ब्लॉगला सुरुवात केलेली आहे. बरेच दिवसातून आपली रेसिपी आली नाही, ब्लॉगही आली नाही. त्याचं कारण असं आहे की माझा मोबाईल व्यवस्थित नव्हता आणि तब्येतही ठीक नव्हती. तर आज मला बरं वाटतंय, त्यानुसार मी आज ब्लॉग बनवायला सुरुवात केलेली आहे. दुपारचे 1 वाजत आलेले आहेत आणि मला संध्याकाळी नैवेद्य बनवायचा आहे. तर नैवेद्यात तुम्ही काहीही बनवू शकता. मी जे बनवणार आहे, आमच्याकडे बनवतात भोपळ्याच्या घाऱ्या आणि वडे. तर आता हे भोपळ्याच्या घाऱ्या बनवण्यासाठी पाव किलो भोपळा घेतलेला आहे, त्याची साल काढली, स्वच्छ भोपळा आधी धुवून घेतलेला आहे. तर इथे मला भोपळा किसून घ्यायचा आहे. तर चला तर मग भोपळा किसून घेते आणि आजच्या ब्लॉगमध्ये दोन्ही रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. याच्या आधीही तुम्हाला जर माझा ब्लॉग आवडला तर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. मंडळी, मी आता भोपळा खिसून घेते आणि मग तुमच्याशी बोलते. मंडळी, भोपळा खिसून घेतला, एक वाटी किस झालेला आहे, मी मोजून घेतलेला आहे ह्या वाटीनं. आणि ह्याच वाटीनं मी आता अर्धी वाटीला थोडासा जास्त गूळ घेणार आहे. अर्धी वाटी घ्यायचं, प्रत्येकाला जितकं गोड हवं असेल त्यानुसार तुम्ही गूळ वापरू शकता. मला अर्धी वाटी खूप झालं आहे. आता ह्याच्यात 3 पीठं आपल्याला मिक्स करायचे आहेत. पहिलं म्हणजे तांदळाचं, गव्हाचं आणि बेसन पीठ. थोडी थोडी समप्रमाणामध्ये मिक्स करायची. कोणी कोणी प्रत्येकाची करण्याची पद्धत वेगळी आहे. मी माझ्या पद्धतीने ही रेसिपी तुम्हाला दाखवते आहे. आणि दुपारपासून संध्याकाळपर्यंत रुटीन जी काही कामं असतील ती तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चला तर मग मंडळी, ब्लॉग पूर्ण बघा. मंडळी, तुमच्यासोबत मला एक गोष्ट शेअर करायची आहे. हे बघा, मी कोकणात गेले होते आणि कोकणातून काय काय साहित्य आणलेलं आहे ते तुमच्यासोबत शेअर करते. तर ही आहे मालवणी वडापीठ, योजकचं आहे, खूप छान आहे, चवदार वडे होतात. तर मी आज वडे बनवणार आहेत याचे. कोकणची परंपरा योजकची खूप छान आहे, खूप छान आहे, चव कोकणची मस्त आहे हे पीठ. तर याचेच मी आता वडे बनवणार आहे, तेही तुमच्यासोबत शेअर करणार आहे. बघा, पिठामध्ये मीठ व गरम पाणी घालून मळून घेणे व वडे थापून तेलात टाकणे. पण ह्याच्यामध्ये मी काय काय साहित्य टाकणार आहे तेही तुम्हाला दाखवणार आहे आणि याच्यात काय काय असतं तेही मी सांगते वडेचं पीठ मळताना. हे आहे वड्याचं पीठ आणि हे आहेत काजूगर. हे बघा, कोकणात गेलोय आणि काजू आणले नाहीत असं होऊच शकत नाही. हे काजूचं पाकिट आहे, 220ला मला मिळालं होतं. हे आहे 200 ग्रॅम. त्याच्यानंतर ही आणलेली आहे जांभूळ पोळी योजकची. योजकमध्येच मी गेले होते तर तिथून मी हे साहित्य घेतलं होतं. आणि हे आहे गोड लिंबाचं लोणचं. गरम गरम जर शिरा बनवला आणि त्याच्यासोबत हे लिंबाचं लोणचं एकच नंबर रेसिपी आहे मंडळी, तीही तुमच्यासोबत नक्की शेअर करीन मी. लवकर शिरा बनवेन, प्रत्येकाला शिरा बनवता येतो, पण मी माझ्या पद्धतीने कसा बनवते ती तुमच्यासोबत रेसिपी शेअर करीन. आणि इथे आहे कुळथाचं पीठ. थंडी चालू झालेली आहे तर लोक शिंगोळे बनवतात, त्याच्यानंतर सूपही कुळथाचं छान होतं, कुळथाचं पिठलं होतं, भरपूर पदार्थ होतात कुळथाचे. तर तिथून मी हे कुळथाचं पीठ आणलेलं आहे आणि मी घरी कुळीत आणून दळून पण पीठ तयार केलेलं आहे. तर हे कुळथाचं पीठ आहे, हे योजकचं खूप छान आहे. हे सुद्धा पीठ मी पहिलं वापरलेलं आहे. तर मंडळी ह्याच्यामधल्या ज्या ज्या रेसिपी मी बनवणार त्या त्या तुमच्यासोबत शेअर करणार. आणि जी ही पिशवी आहे तीसुद्धा योजक ब्रँडचीच आहे, म्हणजे त्यांचंच हे आहे. मी काय हा प्रमोशनल व्हिडिओ करत नाही, हा मी माझी पर्सनल घेतलेल्या ज्या गोष्टी आहेत त्या मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत. आता ह्याच्यात वरून ठेवते आणि मग तुम्हाला वड्याचं पीठ मळताना दाखवते त्याच्यात काय काय घातलेलं आहे आणि काय काय मी घालणार आहे. मंडळी ब्लॉग मोठा होणार आहे तरीही पूर्ण बघा आणि तुम्हाला कसा वाटला ते नक्की मला कमेंट्स बॉक्समध्ये सांगा. चला तर मग हे उचलून ठेवते आणि आता हे पीठ थोडंसं मी चाळून घेणार आहे. मंडळी वाजलेले आहेत 1:30, माझ्याकडे आलेले आहेत पाहुणे. तर आत्ता तर काही ते जेवण करणार नाहीत, तर त्यासाठी मी बनवलेले आहेत दडपे पोहे. हळद टाकलेली आहे पण हळदीचा कलर का दिसत नाही ते नाही मला माहीत. छान असे मी दडपे पोहे त्यांच्यासाठी बनवलेले आहेत आणि चहा आणि दडप्या पोह्याचा फक्कड असा मी बेत तयार केलेला आहे. तुम्हीही खायला या. मंडळी बघा, पाहुणे आले तरी माझी धांदल झालेली नाही. इथं अर्धा किलो मी बुंदी काढून ठेवलेली आहे. गुलाबजाम असू दे, बुंदी असू दे, असं जर घरात आधी करून तुम्ही ठेवलं तर तुमचीही धांदल होणार नाही. ऐन टायमाला पाहुणे येऊ दे किंवा आपल्याला स्वीट ताटामध्ये घ्यायचं असू दे किंवा गोडाचं खायचं असं वाटत असू दे, तर अशा टायमाला गोडाचं काहीतरी असं तुम्ही घरामध्ये ठेवत चला, म्हणजे तुम्हाला एक स्वीट डिश पण तयार होते, करायला वेळही लागत नाही. आता माझा पटकन असा नाश्ता तयार झालेला आहे, दडपे पोहे, बुंदी आणि चहा. तर असा पटकन नाश्ता, एक छान अशी डिश तयार होते. तर मी प्लास्टिकच्या डब्यामध्ये बुंदी काढलेली आहे, कारण स्टीलचा डबा खाली नाही आहे. स्टीलचा डबा ज्या वेळेला खाली होईल त्यावेळेला ह्याच्यातमध्ये घालून ठेवेल. आणि ही जास्त गोड बुंदी नाही आहे. तर मंडळी मस्त असा माझा नाश्ता तयार झालेला आहे पाहुण्यांसाठी. तर ही तुम्हाला एक छोटीशी टिप्स आहे की बाबा असं घरात गोडाचं असलं तर आपलीही धावपळ होत नाही, काय बनवू काय बनवू असं वाटत. भोपळ्याचा किस असा 2 मिनटं परतून घ्यायचा. मी इंडक्शन मशीनवरती करते आहे, गॅसवर नाही करत आहे. आणि 2 मिनटं परतल्यानंतर हे बघा वाफा येऊ लागल्या. मग घालायचं गूळ त्याच्यामध्ये. गूळ तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. 1 वाटी किस, अर्धा वाटी गूळ घेतलेला आहे मी इथं. तुम्हाला जर गोड आवडत असेल तर तुम्ही अजून घेऊ शकता. आता चांगलं पाणी सुटेपर्यंत गुळाला हलवून घ्यायचं आहे.
खूप छान होतात ह्या घाऱ्या. कुठं घाऱ्या म्हणतात, कुठे घाडगे पण म्हणतात. प्रत्येक भागामध्ये बोलण्याची पद्धत वेगळी असते, करण्याची पद्धत वेगळी असते. मी माझ्या पद्धतीनं दाखवते. गुळ वितळायला सुरुवात झालेली आहे आणि याच्यामध्ये आपल्याला पीठ घालायचं, गव्हाचं, तांदळाचं आणि बेसन पीठ. थोडं थोडं पीठ घालायचं, घट्ट गोळा असा मळून घ्यायचा आहे. नंतर पीठ घालून आपला गूळ चांगला वितळलेला. गूळ भोपळा शिजवल्यानंतर त्याचा जो काही रस झाला त्यानंतर थंड केलं आणि थंड केल्यानंतर तिन्ही पीठ घातलेले आहेत. गव्हाचं घातलेलं आहे, तांदळाचं घातलेलं आहे, बेसन पीठ घातलेलं आहे. थोडी थोडी पीठं घालत जायची. अंदाजे जर तुम्हाला माहीत नसेल तर जसा तुमचा रस आहे तसं कणकीचा गोळा जसा मळतो त्याच्यापेक्षा घट्ट नाही मळायचा, थोडा सैल मळायचा आहे. अगदी घट्ट नाही, पण पिठं घालत घालत जा, थोडी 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 चव लागते. आणि कडक जर झालं तर मग घारे पण कडक होतात आणि जास्त जर पीठ झालं तर मग भोपळाही त्याच्यामध्ये दिसत नाही आणि नुसती पिठाची चव लागते. ह्याच्यामध्ये मी मीठ वगैरे घालत नाही. हो. किती छान असं एक जीव होऊन आलेलं आहे आपलं पीठ. ज्यावेळेला आपण नवीन करतो त्यावेळेला थोडं थोडं पीठ घालत जायचं. ते दोन चमचे नाश्त्याचे, ते 2 चमचे, ते 2 चमचे असे जरी घातले किंवा भाजीचा एक एक डावला जरी घातला तरी अंदाज येत राहतो. एक भाजीचा एक डावला, गव्हाचा एक डावला, तांदळाचा एक डावला, ह्याचा गव्हा बेसन पिठाचा, असं घालत घालत केलं की शिकत शिकत करता येतं. मीही अंदाजपंचे करते, अगदी मोजून मापून करत नाही, मला ती सवयच नाही आहे. पण आता तुम्हाला दाखवायचं म्हणून सांगते. मशीनवरच आता मी मळते, तेलाची गरज नाही, काही नाही, काही नाही. आणि जास्त पीठ पण नाही झालं, मस्त आपला भोपळ्याचा गरसुद्धा याच्यात दिसतोय. पीठ चांगलं मळून घेते आणि तो दाखवते. तेलाची गरजसुद्धा नाही, चिकटतसुद्धा नाही आहे पीठ. बघा, तर अशा पद्धतीनं आपलं घाऱ्याचं पीठ जे आहे ते छान असं मळून झालेलं आहे. हे बघा, खूप मस्त झालेलं आहे, अगदी मऊ आहे. हे बघा, कुठंही घट्ट नाही, काहीही नाही. हे बघा, अगदी हलकं आहे. असं मळायचं पीठ, खूप छान हे होतं. आणि चिक्कीचा गूळ कधीही वापरायचा नाही, नाहीतर कडक होता. त्याला चिक्कीचा गूळ नसतो, मी तरी वापरत नाही म्हणून सांगते.
आता हे झाकून ठेवूया, एक 10-15 मिनटं मुरू दे. त्यानंतर मग आता आधी आपण वड्याचं पीठ भिजवून घेऊया, तोपर्यंत हे पीठ मुरत ठेवूया.
मंडळी, आपल्याला आता पीठ भिजवून घ्यायचं आहे, जे की मालवणी वडापीठ दाखवलं होतं. त्याच्यामध्ये धणे आहेत, मेथी आहे, जिरे आहेत, सगळी पिठं पण आहेत, तांदळाचं पीठ आहे, गव्हाचं आहे, ज्वारीचं आहे. खूप छान ह्या पिठाचा सुवास येतोय. तुम्ही एकदा मालवणी पीठ आणून बघा योजकमध्ये, जर तुम्हाला तिथे मिळालं तर खूप मस्त आहे. ह्याच्यामध्ये हळदसुद्धा आहे, काही टाकायची गरज नाही. फक्त मी याच्यामध्ये मिरची घालणार आहे, मात्र थोडीशी कुटून मिरची घालणार आहे आणि चिरलेली बारीक कोथिंबीर घालणार आहे. कोमट पाणी मी करून घेतलेलं आहे, तर कोमट पाणी घालून मग पीठ भिजवणार आहे. आधी आपण मिरची ह्याच्यामध्ये कुटून घेऊया. खाली बसूनच करते आहे मी. मीठ, मिरची आणि कोथिंबीर एवढंच घालायला लागतं, बाकी काहीही नाही. हे बघा मंडळी, हिरवी मिरची, त्यात थोडंसं मीठ घातलेलं आहे. सेंदा मीठ वापरते मी पतंजलीचं. तर ते मीठ, मिरची आणि थोडीशी कोथिंबीर टाकून हिरवी मिरचीचं हे केलेलं आहे. हे बघा, खूप छान चव येते. तुम्हाला जर तिखट तुम्ही खाणारे नसाल तर हिरवी मिरचीचे बारीक बारीक तुकडे करू शकता किंवा मग मिक्सरला पण मिरची लावू शकता. जर लहान मुलं खाणार असतील तर मोठे मोठे तुकडे टाका आणि नाही टाकलं, नुसतं अशा पिठाचं केलं तरी चालेल. तिखट पावडर जरी थोडी टाकली तरीही चालेल. झालं. आता याच्यावर घालायची आपल्याला कोथिंबीर. हे मिक्स करूया. घट्ट पीठ मळायचं आहे आपल्याला. ह्याच्यामध्ये बडीशेप पण आहे, त्यामुळं खूप छान पिठाचा, हे बघा पीठ मी हलवते ना तर ह्याचा सुवास किती छान दरवळतोय. मंडळी, मी हसतेच ते बोलते आहे. आता ही घातली कोथिंबीर, भरपूर अशी हिरवी गार कोथिंबीर घाला, वड्याला एक नंबर चव येते तुम्हाला. लसणाची आल्याची गरज नाही ह्याच्यामध्ये, नाही घालायचं. हे पीठ वेगवेगळं आहे, प्रत्येक भागातली भाजणी वेगवेगळी असते. ही कोकणातली भाजणी आहे, तर त्याचे मी वडे बनवते. आता मिक्स करून घेतलं. आता पाणी घालून थोडं थोडं मळायचं, पाणी एकदम घालायचं नाही. आज वडे आणि घाऱ्या असा बेत आहे आणि हे वडे चपटे करणार आहे मी. आपले वडापावचे वडे असतात तसे नाही. बरेच जणांना माहिती असेल, बरेच जणांना माहीत नसेल. मी माझ्या पद्धतीने करते. थोडं थोडं पीठ टाकून कालवायचं.
मंडळी, कुठंही तेलाचा वापर न करता छानपैकी या कुंड्यामध्ये मी पीठ वड्यांचं मळून घेतले आणि बघा भरपूर कोथिंबीर घातलेली आहे. तुम्हाला दाखवते, तेलाचा अजिबात वापर नाही आहे. आणि पीठ बघा आपलं किती छान मस्त मळलेलं आहे. काय सुंदर आणि चवदार वडे होणार आहेत. प्रत्येक भाजणी वेगवेगळी असते, तशा तशा चवी लागतात. हे पीठ इतकं सुंदर आणि मस्त मळलेलं आहे. जसा तुम्हाला ह्याच्यात कलर दिसतोय तसाच अगदी पिठाचा कलर ओरिजिनल आलेला आहे, जसा पिवळा दिसतोय तसाच. त्यामुळं हळद पण भरपूर घातलेली आहे ह्यांनी पिठामध्ये आणि कोथिंबीरही आपली भरपूर झालेली आहे. आता हा गोळा मी असाच्या असा हे करत ठेवणार, मुरत ठेवणार आहे. झाकण ठेवते याच्यावर आणि एक 10-15 मिनिटासाठी मुरत ठेवते. तोपर्यंत सगळं बाजूचं आवरून घेते. आणि मी जे मीठ वापरते हे बघा, हे ते मीठ वापरते पतंजलीचं सेंधा नमक. मला खूप चांगलं पडतं. मी जेवणात उपासामध्ये हेच मीठ वापरते. आता हे संपत आलेलं आहे, नाही तर बरणीत मी काढून ठेवते आणि जसं लागेल तसं अलीकडे छोट्या बरणीत काढलेलं असतं. ही पुडी तुम्हाला आत्ता दाखवली मी. मंडळी, वाजत आलेले आहेत जवळजवळ 5:15. दिवसभर काय व्हिडिओ जेवढा बनवायला जमला तेवढा बनवलेला आहे. पीठ मळून चांगलं भिजलेलं आहे. जरी म्हटलं आपण 10-15 मिनटं तरी नाही, हे पीठ चांगलं भिजावं लागतं. त्यामुळं अर्धा तासपेक्षाही जास्त वेळ मी या पिठासाठी घेतलेला आहे. पीठ आता छान भिजलेलं आहे आणि आता मी घाऱ्या थापायला घेणार आहे. तर तेल गरम करत ठेवलेलं आहे आणि ते बघा मी तयारी केलेली आहे. तेलही आपलं गरम झालेलं आहे आणि छानपैकी अशी हे बघा घारी थापलेली आहे एकसारखी. मध्ये होल पाडायचं आणि ह्याला काही गोलच यायला पाहिजे असं नाही, एकसारखं थापून घ्यायचं. हे बघा भोपळ्याचे आपल्याला ह्याच्यामध्ये हेही दिसतंय, भोपळाही दिसतोय. तर पीठ जास्त झालं तर मग भोपळा दिसत नाही आणि भोपळ्याची चव लागत नाही, पिठाची लागते. म्हणून पीठ घालताना कमीत कमी घालून व्यवस्थित छान असं मौसूत मळून घ्यायचं. आता तेलामध्ये मी घारी सोडलेली आहे, म्हणजे जे भोपळा पीठ थापलेलं आहे ते, आणि बिना तेलाचं फक्त पाण्याचा हात घेते आणि थापते मी ह्या रुमालावरती. तुम्हाला दाखवते सुद्धा. हे बघा अशा पद्धतीनं पुढं पुढं पीठ सरकतं. खूप छान मऊसूद झालेलं आहे आणि मध्ये असं होल पाडायचं. किती मस्त. आणि आपली घारी सुद्धा बघा किती छान गोल्डन रंगावरती अशी फुलून आलेली आहे, फुगली पण छान मस्त. हे बघा खूपच छान. पहिली मी आधी एक काढून घेतली, ही दुसरी, आणि आता परत एकदा आपण घालूया ह्याच्यामध्ये. खूप छान होत आहेत घाऱ्या, खूप छान मस्त पीठ भिजलेलं आहे.
किती मस्त आणि गोल्डन छान रंगावरती तळलेली आहे आपली घारी. आणि अशाच घाऱ्या आता मी करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. हे बघा, आपल्या छानपैकी घाऱ्या तळून झालेल्या आहेत. सगळ्या घाऱ्या मी तळून घेतलेल्या आहेत. हे बघा मंडळी. आणि तेल वगैरे व्यवस्थित पेपर खाली टाकलेला आहे, कारण मी न्यूज पेपर घालते, मी काय टिश्यू पेपर वगैरे करत नाही. आणि मस्त अशा घाऱ्या आपल्या तळलेल्या आहेत. खूप मस्त खुसखुशीत अशी ही बघा घारी तळून तयार झालेली आहे. आता आपल्याला करायचे आहेत वडे. तर ह्या घाऱ्या आपल्या झालेल्या आहेत सगळ्या. आता हे वड्याचं पीठ आहे. आता आपल्याला वडे करायचे आहेत. आता वडे कसे करते तेही तुम्हाला दाखवते. छोटे छोटे असे गोळे करणार आहेत वड्याचे पण मी, आणि मध्ये होल पाडणार आहे, म्हणजे कडेपर्यंत ते शिजतं व्यवस्थित. हे असं करून याच्यावरती ते थापायचं आहे. दाखवते तुम्हाला. थोडं पाण्याचा हात घ्यायचा, बाजूला ओलं करायचं म्हणजे चिकटत नाही. हां, एकसारखं असं मस्तपैकी पसरवायचं पीठ हाता बोटाने, बोटाने पसरायचं, असं पसरवायचं, असं नाही पसरवायचं, नाही तर ते चिकटतं. तर कधीही लक्षात ठेवा, भाकरी थापताना सुद्धा असंच बोटाने थापायची. अशी अशी थापली की ती सगळी ह्याला चिकटून बसते. जे नवीन करणारे आहेत त्यांना सांगते मी. हे बघा, हे असं सोडणार आहे मी तळून त्याच्यामध्ये. सगळा आजूबाजूला पसार आहे, प्लीज इग्नोर करा. तळायला लागलेली आहे, आपोआप वरती येते बघा, हलवण्याची गरजच नाही आहे त्याला. हो, झालं, फुगली बघा एका साईडला. बघा कशी फुगली, टम्म अशी मस्त फुगलेली आहे. खूप छान पीठ भिजलेलं आहे, म्हणून पीठ पहिलं भिजलं पाहिजे. जास्तीत जास्त पीठ जसं भिजेल तसं मग तयार होतात, छान फुगतात. आता दुसरी बनवते तोपर्यंत ही तळेपर्यंत मी दोन दोन तळणार आहे. पातळ अशा छान मस्त थापते हे बघा मंडळी. आणि ही आपली तयार झालेली आहे.
कशी फुगलेली आहे, मस्त टम्म फुगलेली आहे. तर अशाच बाकीच्या सगळे जे काही वडे आहेत ते मी करून घेते भाजणीच्या पिठाचे. प्रत्येकाची करण्याची पद्धत वेगवेगळी असते, मी माझ्या पद्धतीनं करते, ती तुमच्यासोबत रेसिपी शेअर केलेली आहे. बराच वेळ झालेला आहे, 6 6:30 वाजत आले, कारण हे पीठ तयार करेपर्यंत एवढा वेळ जातो. त्यात मला जायचं आहे बाहेर, बघूया. हे बघा, ही सुद्धा खूप छान फुगलेली आहे. आता पटापट करते आणि मग तुम्हाला दाखवते. मंडळी, आपले वडे करून पूर्ण तयार झालेले आहे, पीठ संपलेलं आहे. आता हे आहेत आपले वडे. हे बघा, खूप छान भाजणीचे वडे झालेले आहेत आणि मस्त असे टम्म फुगलेले पण आहेत. खूप छान फुगलेले आहेत वडे. हे बघा, पीठ भिजलं ना की वडे चांगले फुगतात. मस्त वडा फुगलेला आहे. बघा, तुम्हाला दिसतंय, खूप मस्त वडे फुगलेले आहेत आणि खूप खमंग असे मस्त वडे तयार आपले झालेले आहेत. हे बघा, माझ्या नैवेद्यासाठी मी वडे तयार केले. वडे आणि घाऱ्याचा नैवेद्य असतो आमच्याकडे देवाला. तर देवदिवाळीला माझ्याकडनं करणं झालं नाही, त्यावेळेला मला करायचा नव्हता नैवेद्य. मग आज मी हा वड्यांचा नैवेद्य केलेला आहे. वडे आणि घाऱ्याची रेसिपी पूर्ण तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. आता वाजत आलेले आहेत 6:45, तिन्ही सांज झालेली आहे. करायला भरपूर वेळ होतो, त्यामुळं खूप छान आणि मस्त खुसखुशीत वडे झालेले आहेत. करायला पण भरपूर वेळ लागतो. चला तर मग इथले सगळं मला आता आवरायचं आहे. तेल एका ह्याच्यात थंड झाल्यानंतर काढून ठेवणार आहे. झालं, आपल्या वड्या झाले, घारे झालेले आहेत. आता मला लावायचं इथं भात. भात लावल्यावर दही भाताचा नैवेद्य आणि हे वडे घाऱ्यांचा नैवेद्य देवाला नैवेद्य म्हणून दाखवणार आहे. मंडळी, आता भात तांदूळ ठेवलेले आहेत शिजायला. 7ला 10 मिनटं कमी आहेत. 10 मिनटं घड्याळ माझं पुढं आहे. मंडळी, आपलं गरमागरम मस्त असं पिठलं तयार झालेलं आहे. हे बघा, आणि पीठ विस्कटून केलेलं आहे, पीठ भिजवून केलेलं आहे. थोडंसं गुटळ्या होतात, पण हेच पिठलं खूप चवदार लागतं. तर खूप असं मस्त गरमागरम पिठलं तयार होत आलेलं आहे. आता याच्यात घालायची आपल्याला कोथिंबीर. भातासोबत मी पिठलं केलेलं आहे. किती मस्त पिठलं झाले बघा मंडळी. खरंच लोखंडी कढईमध्ये जे पदार्थ बनतात ना ते खूपच छान लागतात.
मस्त झालेलं आहे आपलं पिठलं. आता वाफ पण चांगली आलेली आहे आणि पीठही चांगलं शिजलेलं आहे. थंडीच्या दिवसात असं गरमागरम पिठलं आणि भात एकच नंबर. आजचा जो काही स्वयंपाक केला तो तुमच्यासोबत शेअर केला. नैवेद्याचं जे काही केलं तेही तुमच्यासोबत शेअर केलं. वडे, घारे, त्याच्यानंतर भात आणि आता केलं आहे पिठलं. जवळजवळ 7:45 8 वाजत आलेले आहेत. त्यामुळं आता जेवायला बसणार आहे. खूप कंटाळा आलेला आहे. हे करायलाच इतका वेळ गेलेला आहे की भोपळा खिसणं, भोपळ्याचं सगळं जोपर्यंत पीठ मळेपर्यंत खूप वेळ जातो. जेवढं काही माझ्याकडनं व्हिडिओ बनवायला जमला तेवढा बनवलेला आहे. आता आवरायचं किचन ओटा नंतर आवरणार आहे, आधी जेवणार आहे आणि त्यानंतर मग बघते. आपलं पिठलं गरमागरम असं छान झालेलं आहे. गॅस बारीक करून ठेवलेला आहे. सॉरी, खोकला आला. गॅस बारीक करून ठेवलेला आहे आणि खतखत असं. मंडळी, तुम्ही एकदा अशी रेसिपी करून बघा. एक नंबर पिठलं आपलं तयार झालेलं आहे.
मंडळी, ब्लॉग एंड करायचा परवा दिवशी विसरला होता, तर आज कंटिन्यू करते. तिसरा दिवस आहे. सकाळचे 8 वाजलेले आहेत आणि सूर्यनारायणांनी दर्शन कधीच दिलेलं आहे. सूर्याची जी किरणं आहेत ते हळूहळू आता घरात पडायला सुरुवात होईल.
भाजी भिजत घातलेली आहे. पक्ष्यांचा आवाज बघा किचनमध्ये किती किलबिल किलबिल होतो. खूप आवाज येतो सकाळी सकाळी पक्ष्यांचा, खूप छान वाटतं. इथं गोसाळी, टोमॅटो मी पाण्यामध्ये स्वच्छ धुवून पाण्यात भिजत घातलेले आहेत.
इथं आहे मेथी. मेथीची पेंडी मला आता निवडायची आहे. त्यानंतर इथं आहे मुळा. हा गावठी मुळा आहे, तर ह्याची भाजी करायची आहे. अगदी छोटे छोटे मुळे आहेत, हे बघा, अगदी छोटे छोटे मुळे आहेत. तर या पानांची मला आता पीठ विस्कटून मी भाजी करणार आहे. भाजीची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. शब्द इकडे तिकडे चुकतात. आणि इथे घेतलेला आहे चहा सकाळचा. तर मंडळी, तुम्हीही चहा प्यायला या. मंडळी, मगाशीच तुम्हाला म्हटलं की उन्हाची किरणं आता घरात यायला सुरुवात झाली. हे बघा, भाजीवरती पण उन्हाची किरणं पडली. थंडीमध्ये तर थंडी तर वाजतेच आहे, पण उन्हाची किरणं आलेली एकदम छान वाटते. आणि सकाळी सकाळी उन्हामध्ये अशी भाजी निवडायला, चहा घ्यायला खूप आनंद होत आहे. हे बघा, उन्हाची किरणं घरात यायला सुरुवात झालेली आहे. तर आजचा व्लॉग मी इथंच एंड करते आहे. भाजीची रेसिपी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की बघायला भेटेल. जर तुम्हाला माझा हा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जेवढा व्लॉग मला शूट करायला जमला त्या दिवशी तेवढा मी शूट केलेला आहे. परत भेटूया नवीन ब्लॉगसोबत, तोपर्यंत बाय. आता राहिलेली ही भाजी मी निवडून घेते मेथीची, मुळ्याची तर भाजी निवडलेली आहे आणि इथं कोळे कोळे मुळे आपले काढलेले आहेत.